राम राम मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हडशीचा उर्वरित भाग पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आज आपला प्रवास चांदणी चौक सुसगाव ते हाडशी आहे. आपल्याला जाताना रस्त्याला जे काही दृश्य पाहायला मिळेल ते आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आता आपण थांबलो आहोत एका ठिकाणी आणि ह्या डोंगरावरनं मित्रांनो समोर एक नजारा दिसतो मित्रांनो आणि हा एक पॉइंट आहे. ह्या पॉइंटचं नाव आहे मित्रांनो नेकलेस पॉइंट. आपण सुसगावातनं आतमध्ये आल्यावरती हा एक नदीचा विहंगम दृश्य आहे. मुळा नदी दुथडी भरून वाहत आहे. या दुथडी भरून वाहत असल्यामुळे मित्रांनो एक पॉइंट झाले आहे नेकलेस पॉइंट. You आकाराचा हा मित्रांनो नेकलेस पॉइंट तयार झालेला आहे. हे आपल्या आपण जो डोंगर बघितला त्या डोंगरावरनं अप्रतिम दिसतो मित्रांनो, पहा. आता आपण हा व्ह्यू बघून पुढे चाललो आहोत. हे पहा मित्रांनो, घोटावडे गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे पहा. असाच आपला प्रवास पुढे हडशीसाठी चालू झाला मित्रांनो. पाऊस असल्यामुळे एका ठिकाणी थांबलो आहोत पहा, पावसाचा आनंद घेत. मित्रांनो, आता आम्ही पाऊस थांबण्याची वाट पाहत आहोत. खूप वेळ थांबून आमचा आता प्रवास मित्रांनो चालू करत आहोत. पाऊस जास्त असल्यामुळे नदी ओढे दुथडी भरून वाहत आहेत. या ओढ्यावरनं ब्रिजच्या वरनं पाणी आहे, तरी पण आपली गाडी या ओढ्याच्या ब्रिजवरनं आपण टाकली आणि आपण आता पुढे आलो. खडतर नदीचा प्रवाह क्रॉस करून आता आपण समोर आलो आहोत मंदिरामध्ये. हे समोर पहा मित्रांनो, मंदिर दिसतंय. हे प्रसिद्ध मंदिर हाडशी येथे आहे मित्रांनो. हे मंदिर मित्रांनो पाहण्यासाठी अनेक भाविक दर्शनासाठी मित्रांनो येतात. रविवार असल्यामुळे गर्दी जास्त असते. पुणे शहरापासनं अंदाजे चाळीस पंचेचाळीस किलोमीटर हे मंदिर आहे.
मंदिर सकाळी आठ वाजता भाविकांना दर्शनासाठी खुले असते आणि रात्री आठ वाजता हे मंदिर बंद होते मित्रांनो. मित्रांनो, आता आपण दर्शनासाठी रांगेमध्ये थांबणार आहोत. पुढे आपण आता श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेणार आहोत. चला तर पुढे पाहूया. हळूहळू आपली रांग पुढे सरकत आहे, तसं आपण मंदिरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीच्या जवळ जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. काहीच वेळाची उत्कंठा संपून आपले आता मंदिरामध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन झालेले आहे. पहा, समोरच पहा श्री विठ्ठल रुक्मिणी. मंदिरामध्ये दर्शन झाल्यावर काहीच वेळात आपण या मंदिरामध्ये बसलो होतो. त्यानंतर आपण मंदिरामधील गाभारा एक्सप्लोर केला. हे मंदिर मित्रांनो दोन मजल्याचे आहे. पहिल्या मजल्यावरती मित्रांनो श्री विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर आहे. आता आपले दर्शन झालेले आहे आणि आता आपण तळ मजल्यावरती जाणार आहोत.
या मंदिराचा कारभार मित्रांनो श्री सत्यसाई ट्रस्ट पाहते. हे मंदिर मित्रांनो दोन हजार नऊ मध्ये श्री सत्यसाई बाबांच्या भेटीनंतर बांधण्यात आले.
आता आपण मित्रांनो बाहेर आलो आहोत. मंदिराच्या बाहेर आल्यावरती आपल्याला पाऊस खूप जास्त आहे, त्यामुळे आपण मंदिरामध्ये थांबलो आहोत. हे समोरचे पहा मंदिर परिसरातील दृश्य आहे मित्रांनो. पाऊस जास्त असल्यामुळे कोणच बाहेर थांबले नव्हते. मित्रांनो, हा समोर पाहताय हडशीचा मंदिराच्या सभोवतालचा परिसर आहे. हा परिसर सर्व तीनशे एकरामध्ये पसरलेला आहे. या परिसरामध्ये अनेक ऍक्टिव्हिटीज आहेत.
या मंदिराच्या खालच्या साईडला मित्रांनो साईबाबांचं मंदिर आहे, तिथं पण आपण जाणार आहोत, ते पण दर्शन घेणार आहोत. खूप छान मंदिर आहे, तुम्ही पण या मित्रांनो. मित्रांनो हे खिलार दोन आहेत बघा, खूप भारी कलाकृती आहे मित्रांनो, कलाकृती.
मंदिर परिसरामध्ये मित्रांनो अशी अनेक फुलझाडं लावलेली आहेत. तसंच हे कमळ कसं फुललेले आहे पहा. खूप छान गाई वासराची कशी मित्रांनो कलाकृती साकारले पहा. आता आपण मित्रांनो तळमजल्यावरती श्री सत्यसाई बाबा आणि साईबाबांचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. मित्रांनो पुढे जात असताना हे समोर आपल्याला तळे दिसले. या तळ्यामध्ये मित्रांनो ऍक्टिव्हिटी मधली बोटिंग ही ऍक्टिव्हिटी केली जाते. आणि आता आपण पुढे चाललो आहोत श्री साईबाबांच्या दर्शनासाठी. आता आपण मित्रांनो तळमजल्यावरती प्रवेश करणार आहोत आणि सत्य साईबाबा आणि साईबाबांचे दर्शन घेणार आहोत. प्रवेश केल्यानंतर प्र-, गाभाऱ्यामध्ये मित्रांनो श्री सत्य साईबाबांची आणि साईबाबांची मूर्ती दिसते पहा. इथे आपण दर्शन घेणार आहोत. दर्शन घेऊन मित्रांनो आता आम्ही मंदिर परिसरामध्ये बाहेर आलो आहोत पहा.
चला मित्रांनो,
पाऊस जास्त असल्यामुळे मित्रांनो बाहेर फिरता येत नव्हते, त्यामुळे आम्ही मंदिरामध्ये बसून होतो. थोड्या वेळाने पाऊस शांत झाल्यावरती मित्रांनो आपण अजून दोन मंदिरामध्ये जाणार आहोत. आता आपण मित्रांनो मारुतीरायाचे दर्शन घेणार आहोत.
आता आपण मित्रांनो गणपतीच्या मंदिरामध्ये आलोय. मंदिरामध्ये आपण आता दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, आपले गणरायाचे दर्शन झालेले आहे. आजचा व्हिडिओ आपण आज इथंच थांबवत आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा.
मित्रांनो, आज तुम्हाला हडशीचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. शेअर करा, लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद मंडळी, आभारी आहे.